भाजपकडून राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पाठिंब्यासाठी हालचाली, महापालिकेच्या सत्ता स्थापनेचा सस्पेन्स जैसे थे, आरक्षण सोडतीनंतर येणार गती. महानगरपालिकेत सत्ता स्थापनेचा सस्पेन्स जैसे थे आहे. भाजपकडून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या पाठिंब्यासाठी हालचाली सुरू असल्याची चर्चा राजकीय गोटातून चवीने चर्चिली जाऊ लागली आहे. दरम्यान आरक्षण सोडतीनंतर सत्ता स्थापनेच्या हालचालींना गती येईल असे चित्र दिसत आहे. महानगरपालिकेत अठ्ठ्याहत्तरपैकी एकोणचाळीस जागा मिळवत भाजप सत्तेच्या उंबरठ्यावर उभा आहे. भाजपाचे बहुमत एका जागेने हुकले आहे. महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी भाजपने शिवसेनेशी चर्चा केली आहे. भाजप शिवसेना युती होईल असे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केले आहे. भाजपचे एकोणचाळीस, शिवसेना दोन या संख्याबळावर महापौर उपमहापौर निवडणुकीत विजय मिळेल, पण स्थायी समितीतील बहुमताचे काय? स्थायी समितीत बहुमत हवे असेल तर महापालिकेतील सत्तेत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला सामावून घ्यावे लागेल असे चित्र आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार हे तीन पक्ष एकत्र आल्यास महायुतीचे संख्याबळ सत्तावन्नवर पोहोचते. असे झाल्यास महापालिकेत महायुतीकडे तगडे बहुमत येईल. त्यामुळे पाच वर्ष सत्ता अबाधित राहू शकते. पण राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला सत्तेत घेतल्यास त्यांना स्थायी समिती सभापतीपद द्यावे लागेल. सत्तेतील महत्त्वाचा वाटा राष्ट्रवादीला मिळेल. राष्ट्रवादीचे नगरसेवक मुरब्बी आणि अनुभवी आहेत, त्यामुळे महायुतीतील सत्तेचा सर्वाधिक लाभ राष्ट्रवादीचे नगरसेवक घेतील असा सूर भाजपच्या गोटात आहे. त्यामुळे ajitpawar यांच्या राष्ट्रवादीऐवजी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा मिळवल्यास भाजपसाठी ते अधिक लाभदायक होईल अशी चर्चा राजकीय गोटात आहे. SANGLI च्या भाजपला जे जे पी म्हटलं जातं आहे, त्यामुळे राष्ट्रवादीच्या तीन सदस्यांचा पाठिंबा घेणे भाजपाला तसे फार अवघड जाणार नाही अशी चर्चा रंगली आहे. मात्र राज्यस्तरावर महायुतीत असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला बाजूला ठेवून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे भाजप पाठिंबा मागेल असे दिसत नाही अशी चर्चा आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.